नमस्कार मैत्रिणींनो, LagnanantarHoilachkiPrem ह्या मालिकेमध्ये काव्या ही कॉलेजला जाण्यासाठी तयार होत असते. तर तेवढ्या तिथे मालिनी येते, म्हणते काय गं कॉलेजला चालले का? तर काव्या म्हणते हो काकू. तर मालिनी म्हणते अगं तुझे हे एक्झाम वगैरे झाले ना, एक दिवस तुझ्या मित्रमैत्रिणींना आपल्या घरी बोलव ना चहा पाण्यासाठी. तर काव्या म्हणते ठीक आहे. पण ती म्हणते मालिनी काकू मला तर दोनच मित्र आहे, एक म्हणजे तुम्हाला माहिती माझी मैत्रीण नेहमी घरी येते आणि दुसरा म्हणजे, तर लगेच मालिनी म्हणते दुसरा म्हणजे, तर ती जीवाचं नाव घेता घेताच राहते आणि पुढे काही बोलत नाही. तिकडे आता काव्या कॅफेमध्ये गेलेली असते आणि तिथे जीवाही त्या कॅफेमध्ये पोचतो आणि जीवा आता काव्याला एक गुलाब देत असतो. तर तेवढ्यात मालिनीची जी मैत्रीण असते तिने काव्याबद्दल सर्व काही सांगितलं आहे, ती तिथे येते आणि ती मालिनीला फोन करते. अगं म्हणते तुझी सून ना माझ्या कॅफेमध्ये आलेली आहे आणि तिचा बॉयफ्रेंडसुद्धा तिच्याबरोबर आहे. आता हे फोनवरती मालिनी ऐकल्यानंतर मालिनीच्या पायाखालची जमीनच हलते. तिची मैत्रीण म्हणते तू आत्ताच्या आत्ता इथं ये आणि बघ. मालिनी म्हणते कोण आहे हा काव्याचा मित्र, आज मी तो शोधूनच काढणार आहे, असं म्हणून ती फोन ठेवते. आणि जीवा इथे आता काव्याला गुलाब देत असतो, पण काव्या तो गुलाब घेत नाही आणि त्याच्याकडे बघत असते. तर मालिनी आता कॅफेमध्ये येऊन जीवाचा चेहरा पाहू शकेल का, मालिनीला खरं काय आहे ते कळेल का, हे जाणून घेण्यासाठी आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि तुमची प्रतिक्रिया कमेंटमध्ये नक्की कळवा. Thank you.